बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुंबईतील गोरेगाव येथील नेस्को कॉम्प्लेक्समध्ये गेले चार दिवस ग्लोबल कोकण महोत्सव साजरा होतोय. या महोत्सवात कोकणी कलाकारांनी आपल्या कला सादर केल्या. दशावतार कला प्रकारातील राकेश साईल यांनी या महोत्सवाचं कौतुक केलं. तसंच असे महोत्सव होणं गरजेचं आहे, यातून कोकणातील लोककला जिवंत राहणार आहे. काय म्हणाले साईल, पाहूयात.
ही ग्लोबल कोकणमध्ये आज म्हटलं ग्लोबल कोकण चालू झाल्यापासून आम्ही दशावतार करतो आहे आणि या दशावतारात आम्हाला एवढी मजा येते की म्हणजे स्टॉल बीट फिरण्यासाठी किंवा दशावतार नाटक करण्यासाठी एवढी मजा वाटते की एवढं छान आनंद वाटला की आमचा दिवस पूर्ण दिवस कसा जातो ते आम्हाला समजत नाही. पण या ग्लोबल कोकणमुळे दर वर्षाला व्हावा अशी आमची इच्छा आहे आणि आम्हाला असा दशावतार करण्याचा प्रयोग करण्याचा आम्हाला संधी द्यावी हीच आमची ग्लोबल कोकणना इच्छा आहे. धन्यवाद.
अ, कुठून आलाय आणि किती जणांची टीम आली आहे?
आमची पंचवीस जणांची टीम आहे. आम्ही राहणारे मुंबईमध्येच आहे. आमचं सायलीला दशावतार नाट्य मंडळ मुंबई खार आणि आमचे मालक भालचंद्र लुडबे ते गावाला असतात. सध्या त्यांची तब्येत बरी नाही त्यामुळे गावाला असतात. आणि आमची टीम आहे वीस वीस ते पंचवीस जणांची टीम आहे. आणि आम्हाला इथे मुंबईमध्ये आम्ही म्हणजे सम समजायचं की आम्ही कामधंदा करून आमची ही कला जोपासतोय आम्ही. म्हणजे मुंबईमध्ये दशावतार हा म्हणजे काय हा कळवावं, म्हणजे ही कला जागृत व्हावी यासाठी आम्ही या दशावतार ही कला जोप जोपासतोय. का आम्ही कामधंदे करतो आणि संध्याकाळी नाटक नाटक असलं आम्ही धावत धावत येतो आणि हे दशावतार करतो. हे एक एक म्हणजे आम्ही पैसा कमवण्यासाठी नाही, ही एक आम्हाला हौस, या कलेची आम्हाला आपुलकी यासाठी.
अ, ही लोककला टिकून राहण्यासाठी काय करायला पाहिजे या संदर्भात काय सांगाल?
ही कोला कला लोक टिकून राहण्यासाठी ना सर्व आता मालवणी दशावतार, मालवणी आपल्या मालवणी कोकणातले लोक आहेत. हा दशावतार जर गा मुंबईमध्ये असं चाळीत चाळीत असो या गल्लीत असो या जत्रा उत्सव हे ग्लोबल कोकण महोत्सव राबवल्यामुळे हे दशावतार दिसणार आणि सगळ्यांना ही कोकणची कला ही दशावतार म्हणजे काय हे काय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.